चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एका शालेय विद्यार्थिनीचं अपहरण झालंय. यामुळे हिंदू समाजानं पोलीस ठाण्यावर मोर्चा नेला. पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील शालेय विद्यार्थिनी पुणे जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत होती. ती 7 जुलैला घरून शाळेत गेली, मात्र ती हॉस्टेलमध्ये पोहोचलीच नाही आणि पुन्हा घरीही आली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी घारगाव पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार दाखल केली. 2 दिवस उलटूनही तिचा तपास पोलिसांना न लागल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं घारगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांची भेट घेत मुलीला तातडीनं शोधून संबंधित गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली गेली आहे.
की अक्षरशः कट्टे लावून ते पोरं पिस्तुलाचा कपड्याला पिस्तूल अशा पद्धतीच्या माहिती नागरिकांमध्ये पसरल्या, मात्र पोलीस प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. आम्हाला वाटतं याकडे बारकाईने लक्ष द्यावं आणि या घटनेचा चौकशी करता करता त्या गुन्हेगारांनाही शिक्षा करावी की ज्यामुळे या पठार भागातील सबंध तरुणाई ही गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये आता गुंतत चाललेली आहे आणि आपण पोलीस प्रशासनाने याची कडक दखल घ्यावी. आज हे निमित्त झालं, मात्र याकडे लक्ष देऊन आपण कारवाईचा बडगा जर उगारला नाही तर आपण पठाराच्या तरुणाईला वाचू शकत नाही. एक वेगळ्या स्वरूपाची गुन्हेगारी आणि राजकीय ताकद ही यांच्या पाठीमागे उभी आहे आणि याचा सखोल तपास आपण करावा असं मी सर्व नागरिकांच्या वतीने आपल्याला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो.
ज्या जिहादीने आपल्या मुलीचं अपहरण केलेलं आहे, मी हिंदू संघटनेकडून त्याला उघड धमकी देतो, जर मुलगी इथं आली नाही 2-3 दिवसात तर त्याच्या हातपाय तोडण्यात येईल. कारण हिंदू अस्मितेचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी जिहाद्यांची हिवळवळ आणि जी हिरवळ जी इथं उगवतीये ते चालून देणार नाही. आणि पोलीस प्रशासनाला एक धमकी देतो मी, जर मुलगी आली नाही 2-3 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे, हे घारगाव आणि त्या शेजारचे जे पंचकृषी गाव आहेत ते बंद करण्यात येतील. कारण या भगव्याखाली जे हिंदू आज जमलेले आहेत हे मोठ्या संख्येने जमतील आणि त्याचे परिणाम काय होतील उद्या हे सर्वस्व प्रशासनावर आम्ही ढकलण्याचा सगळं हे काम करणार आहे. तेव्हा मी या संघटनेकडे एकच सांगतो, मुलगी 2-3 दिवसात आणून द्या, नाही तर भगवा झेंडा त्याच्या छाताडात घातल्याशिवाय हा हिंदू शांत बसणार नाही. जय श्रीराम.
असेच अनेक प्रकारचे या ठिकाणी या पठार भागामध्ये घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अनेक गुन्हे होतात, परंतु जवळजवळ 90% गुन्ह्यांचा या ठिकाणी तपास लागला जात नाही. परंतु आजचा जो कालचा जो प्रकार झालेला आहे अतिशय भयानक आहे. या ठिकाणी मुलीचं काय झालं असेल काय नाही माहिती नाही. या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी भविष्यामध्ये जर आपण या ठिकाणी या मुलीचा जर तपास लावला नाही तर अनेक गुन्हे या ठिकाणी अशा स्वरूपाने या ठिकाणी होतील. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील काही मुली या ठिकाणी परप्रांतामध्ये परदेशामध्ये पाठवले जातात, अशा पद्धतीने एका टायमाला रॉकेट या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. याला जर थांबवायचं असेल तर या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने या ठिकाणी SP असतील, DYSP असतील यांनी या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणी या प्रकरणावरती एक चांगल्या पद्धतीने तपास लावावा.
दरम्यान घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चालली आहे. या मुलीचं 5 जणांनी अपहरण करत संघटितपणे गुन्हा केलाय, तर त्यातील म्होरक्या हा पठार भागातील तरुणांना गुन्हेगारीस प्रवृत्त करतोय. त्या शाळकरी मुलीचा शोध घेऊन तिचं अपहरण करणाऱ्या गुन्हेगारांना आणि त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्या लोकांना 2 दिवसात अटक करावी अशा आशयाचं निवेदन देखील पोलीस प्रशासनाला दिलं गेलंय. जर तपास लागला नाही तर शुक्रवारी 12 जुलैला पठार भागातील सर्वच गावं बंद ठेवून या घटनेचा निषेध केला जाईल आणि नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर घारगाव या ठिकाणी आंदोलन केलं जाईल, असाही गंभीर इशारा नागरिकांनी दिलाय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वी पर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.